उपमुख्यमंत्री शिंदे यांनी 31 ऑक्टोबर रोजी विठ्ठलाच्या एका भव्य अशा मूर्तीचं उद्घाटन हे ठाण्यात एका जागेवरती केलं. त्यावेळी ते असं म्हणाले की राज्यामध्ये अतिवृष्टीचं संकट हे मोठ्या प्रमाणात आलेलं आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकार जी मदत करेल ती करेलच, परंतु शिवसेना या पक्षाकडून अतिवृष्टीबाधित कुटुंबामध्ये ज्यांची लग्न ही ठरलेली आहेत अशी लग्न मोडणार नाहीत यासाठी शिवसेना पक्ष हा मदत करेल. अशा प्रकारची मदत करावी एखाद्या पक्षानं, राजकीय पक्षानं करावी अशी राज्यातील शेतकऱ्यांची मागणी आहे का? तर अजिबात नाही आहे. म्हणजे जसं PM किसान द्या किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना द्या, अशा प्रकारची कुठलीही मागणी राज्यातील शेतकऱ्यांनी कधी केल्याचं आपल्याला आठवत नाही आहे. राज्य सरकारकडून, राजकीय पक्षांकडून सातत्यानं अशा प्रकारची जी काही आश्वासनं दिली जातात त्याच्यावरनं होतं काय, तर मूळ मुद्द्यावरनं जो काही फोकस आहे तो हळूहळू भरकटण्याचा प्रयत्न केला जातो. अर्थात त्यामागे राजकीय स्वार्थसुद्धा दडलेला असू शकतो. राज्य सरकारनं जे काही आपण बघितलं की 32,000 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केल्याची शेखी मिरवली, परंतु ते 32,000 रुपयांचं पॅकेज, विशेष पॅकेज जे होतं ते किती फसवं आहे किंवा त्याच्यामध्ये कशा प्रकारे आकड्यांची गोळाबेरीज करून ते फुगवण्यात आले आकडे, हे आपण ॲग्रोवनच्या माध्यमातून पाहिलेलं आहेच. त्यामुळं त्याला खरं तर 32,000 कोटी रुपयांचं पॅकेज म्हणणंच हे आता आपण बंद करायला हवं आहे.